भोकरं आत्ताच आईनं भाजीवाल्याजवळून घेतले. आता ह्याचं आम्ही करणार आहे लोणचं. एवढे निवडून झाले. एवढी सकाळी आमची सकाळी उठली सखी. गुड मॉर्निंग सखी. अंगूर दिसले सखी. धुवून घ्या लागते, धुवून. तू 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 दूध पे ना, दूध दूध बिस्किट राहिलं ना. चला, याची रेसिपी तुमच्यासोबत आम्ही शेअर करतो. एवढे निवडून झाले. आता हे थोडेसेच राहिले, तेवढे निवडून ठेवते आणि मग हे सहज निघते. याच्या मागचं हे देठ काढायचं, मग धुवायचे. हे थोडेसे चिकट असतात, चिकट. स्टार्ट केलं का? हलवू नको. बस बस. आंब्याचा टरबूज नको काढू हं. सूर्य मस्त झाला. खाऊ खाऊ दे ना. मग अबे डोळा उडाला नाही एक.
आंब्याचा
फोटोशूटसाठी मदत करणारे गायत्री, आमची चकी, नानी आणि मामी कुठे गेली? मामीनंच तर केला फोटोचा शूट. सूर्याचा फोटोशूट करू करू पाणी पिऊ राहिली, सूर्य बनवला म्हणून थकली बिचारी. आणि आमच्या अनु, अनुन टू बनवला आहे ना अरण्या?
शांत आहे ना आता तिच्या.
बकुडी, बकुडी, ए बकुडी, बकुडी.
कॅप घाल ना.
बकुडी. चड्डी डाल दी इसमें तो.
सकाळपासून डायरेक्ट आता व्हिडिओ बनवत आहे आणि म्हणजे या व्लॉगचा. तर आत्ता आम्ही ते लोणचं बनवणार आहे. डाळ नाही आहे, डाळ आणायसाठी गेला आहे तुषार. बाई झोपली, ॲज युजल मोबाईल पाहत आहे. आणि इथे मी हे आणले आहेत, आता हे कापायचे आहे आणि यामधलं बिया बाहेर काढायच्या आहेत. द्या. हे काढ, कापताना कसं कापायचं ते.
असं अर्ध कापायचं, नंतर यातले हे बी बाहेर
बी काढायचं. हे चिरायला खूप सोपं आहे, परंतु बी काढायला कठीण आहे, कारण हे चिकट असते.
आणि याला मीठ लावता येते. दाखवू, मीठ लावलं की चिकटपणा कमी होतो.
कमी होतो. आणि खायला पण खूप पौष्टिक आहे, आयुर्वेदिक आहे हे.
भोकरं.
याचं नाव आहे भोकरं, भोकरंद.
काय?
भोकरंद. हे आयुर्वेदिक आहे, करवंद आहे, भोकरंद आहे. याचं नाव आहे भोकरंद. आपल्याला ओळख नसते अशा रानभाजीची.
काय ना बिचारे यायचेच आहे ते अजून.
काही आणलं असतं तुमच्यासाठी मी.
आणलं का?
बस.
टाकी या मोरीला आहे का?
20 रुपये पाव. हे मेथी नाही, मोहरी.
मेथी नाही.
मोहरी आहे ना.
मोहरी बी नाही, मोहरीची डाळ.
हे काय तर मग तेच आहे ना हे?
बरोबर बरोबर.
20 रुपये पाव. ते म्हणे किती देऊ? मला काय कर.
बसला असतात काय?
चो.
सखी, सखी, अरे सखी, मला दे ना एक, एक दे ना मला.
नाही व.
देऊ नको, देऊ नको, देऊ नको, देऊ नको.
दे ना सखी एक, सखी एक, जेम्स एक दे.
पाहिजे कोणाला देते आता?
जाऊ मी.
फोडायसाठी देते ते.
आण ना.
एवढी सुद्धा आहे का ते?
ते आण, ते आण.
फोडा माहिती, फोडा.
कोणासाठी तो दुसरं काय आहे?
लागलं?
काय लागलं? काय लागलं? तो डोकं घेतलं का? इथे लागलं. मा तिथे लागलं.
हम्म, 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 हम्म.
तिथे लागलं. बर. हो, भाऊ झाला मा हो.
हो, मग अशी दिसलं मला.
हो.
कसं लागलं? दे.
छान आहे बाई.
दे ना सखी. कसं आहे?
इकडे आत्याकडे बघ.
कसं आहे सांग, कसं आहे? लय गरीब लोक आहे ते पण.
हा.
किती?
आम्ही खूप गरीब आहे.
त्या लोणच्याची रेसिपी स्टार्ट. शिकवली मीच, बरं राहिलं आहे नाही?
हो, तू शिकवली, तू खूप हुशार आहेस.
पहिले काय टाकायचं?
तेल. बस.
टाक ना बस. सगळी नाही, अख्खी.
अख्खी घे म्हणते.
पण आई म्हणते.
परंतु अख्खी नाही घ्यायची, कारण त्याला स्वाद नाही लागत अख्खी घेतली तर.
म्हणून जिऱ्याचाही मर्डर करू.
लवंगीचा मर्डर करायचा.
<laughs>
मरडायचं अशी मुलगी म्हणते, मर्डर कर म्हणून आई.
कुटायची.
कुटायची जाडसर, त्याच्यात लवंग पण कुटायची. ही बघा, जास्त नाही घ्यायची बरं का, स्वादापुरतीच.
<laughs> सखीचं जेवण. सखी अनुसारखी <laughs> बिघडली, मोबाईल पाहून जेवते आता.
बेबी दाखवू का? बेबी दाखवू?
बाई ही.
बेबी आहे ना, बघ ना. अगं बेबी आहे ना, आपला बेबी आहे ना, बघ ना.
बस.
बस.
काय तो दे बेबी.
त्यानंतर जिरं.
जिरं टाकायचं, कारण जिरं जर पहिले टाकलं तर जिरं जळून जाते.
थांब, तुला पाहायचं आहे ना?
आमचे बारीक केलेलं होतं म्हणून.
नंतर सूप टाकायची.
त्यातच लवंगही आहे. त्यानंतर हळद आणि तिखट.
तिखट टाकायचं पहिले. आता हळद टाकायची. हे सर्व मिक्स झाल्यावर शेवटी मीठ टाकायचं.
किंवा मीठ ते आपले जे भोकरं आहेत त्यालाही लावून ठेवलं तरी चालते.
मीठ कमी झालं ना, असं टाकायचं,
नेऊ का बाबा?
असं करायचं.
ते
त्याचा चिकटपणा कमी होतो.
आणि लोणचं पण टिकते.
आणि
झाली तयार.
थोडी थंडी होऊ द्यायची. ए सखी, सखी, मोबाईल पाहायचा, मोबाईल पाहायचा का?
तू जेवण करता का सांग, मोबाईल देत नाही मी, नाही तर आकर आकर पटकन पटकन आकर. पाठीत रडते तुम्ही सगळे.
कटळलेली खात नाही म्हणून स्वतःच खाऊन घे. हा खा.
आंबा किसलेला टाक.
ए आमची आई भुलली ना, आंबा टाकून दिला.
आंबा दिला टाकून. थंड होऊ दे हे छान आता.
झालं. थंड झाल्यावर मग याच्यात टाकायचं.
खूप थंड. हां, मग याच्यात टाकायचं, मिक्स करायचं आणि रात्रभर तसंच पाण्यात झाकून ठेवायचं.
नंतर बरणीत स्टोअर करायचं.
मग भरणी स्टोअर करायचं.
झाली रेसिपी.
आमची रेसिपी ओके. आता हे सारण पूर्ण गार झालेलं आहे.
त्याच्यात मिक्स करायचं.
टाक.
हे याच्यात टाकू का?
ते यात टाक. तसं ते याच्यात भरायला लागते ते, पण आपण अर्धे अर्धे भाग केले ना जास्त, त्याच्यात घुसणार नाही ते. घुसते है ना? चला, अशा प्रकारे लोणचं तयार झालं.
तयार.
आता हे भरणीत भरून ठेवायचं है ना? रेडी.
रेडी.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, नाही, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हे आमचे लेकरं सुधारले पाहिजे असा देवाला नमस्कार. हे ठीक आहे सध्या. दोन वाया गेले याच्यामुळे ते पळालं. हे आमचं सखी बाळ खूपच गोड आहे. हे काही बिघडलं बिघडलं नाही बरं, आमचं सखी बाळ लई गोड आहे. तर आजचा पुरता व्हिडिओ इथेच थांबू. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. सखी बाय कर. Bye bye, thank you. Video पाहिल्याबद्दल आपल्या रश्मीज कॅफे चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय. <laughs>